Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचं Maharashtra Media या चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर मागे आपण इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक एक, गणिताची चाचणी क्रमांक एक ही सॉल्व करून घेतली होती. तर आज आपण गणित इयत्ता तिसरीची गणिताची चाचणी क्रमांक दोन घेणार आहोत. तर गुण आहेत दहा. तर चला आपण सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला आहे, लहान संख्येला गोल करा. तर आपल्याला इथे तीन संख्या दोन संख्या दिलेल्या आहेत. तर यातली जी लहान संख्या आहे तिला आपल्याला गोल करायचं आहे. तर सिंपल आहे. तर काय आहे, ही सत्तावीस संख्या आहे. दिसते का सत्तावीस? हां, ही सत्तावीस दिसते तुम्हाला. ही पुढची किती दिसतीये? सतरा. ही काय दिसते सत्तावीस आणि ही दिसतीये सतरा. मग यातून कोणती छोटी झाली बरं? सतरा अगोदर येते, मग ही काय झाली? छोटी झाली. मग आपल्याला त्याला काय करायचा? गोल करायचा. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न दुसरा आहे आपला, मोठ्या संख्येला गोल करा. आता मोठी संख्या कोणती आहे बघूया आपण. हा, ही किती आहे? अडतीस आहे. ही किती आहे? त्र्याऐंशी आहे. मग आता अडतीस अगोदर येते. मग इथे बघितलं आपण सतरा अगोदर आली आणि सत्तावीस नंतर आली. मग आपण सतरा अगोदर आली म्हणून इथे लहान संख्येला आपण गोल केला. पण इथे काय विचारलं? मोठ्या संख्येला गोल करा. मग इथे अडतीस अगोदर येते आणि त्र्याऐंशी नंतर येते, म्हणून आपण त्र्याऐंशीला काय केला? गोल केला. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तीन आहे, तीन व नऊ या अंकापासून तयार होणाऱ्या दोन अंकी संख्या तयार करा. तर विचारले आपल्याला त्यांनी तीन किंवा नऊ या अंकापासून तयार होणाऱ्या दोन अंकी संख्या तयार करायच्या आपल्याला. मग तीनापासून आपण कोणत्या दोन अंकी संख्या तयार करू शकतो? तर दहा दहा संख्या आहेत दोन अंकी, आपण तीनापासून तयार करू शकतो. मग तीनापासून आपण काय लिहू शकतो बरं? इथे आपण इथे लिहू शकतो तीनापासून तेहतीस. दोन अंकी संख्या तयार करायची आहे ना आपल्याला. मग आपण तेहतीस पण लिहू शकतो किंवा आपण बत्तीस लिहू शकतो. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, किती पण संख्या लिहू, म्हणजे आपण दहा संख्या लिहू शकतो. त्यानंतर पुढे आहे नऊ. मग नवापासून आपण दोन अंकी संख्या तयार करायची. मग काय लिहिणार आपण? एक्क्याण्णव. कोणतीही लिहा, तुम्हाला जी वाटेल ती लिहू शकता तुम्ही. मी इथे काय केलं? एक्क्याण्णव लिहिला. समजलं? त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, रिकाम्या जागी योग्य चिन्ह. म्हणजेच हे हे चिन्ह तुम्हाला माहीतच असतील ना. हे काय हे काय दर्शवतात चिन्ह? ह्याला आपण म्हणतो लेस दॅन आणि हा काय आहे? Greater than. हा आहे लेस दॅन आणि हा आहे ग्रेटर दॅन. म्हणजेच काय, आपल्याला आता हे चिन्ह ह्या चिन्हांचा वापर करायचा आहे, योग्य चिन्हांचा वापर करायचा आहे आपल्याला इथे. मग आपण काय करणार बरं? आता त्रेचाळीस आहे आणि इथे चौतीस दिसत आहे. मग त्रेचाळीस मोठे की चौतीस मोठे बरं? त्रेचाळीस मोठे. मग हा जो चिन्ह दिसतोय आपल्याला, हा ह्या चिन्हाचा आपण वापर करणार आहोत. हे बघा, हे चिन्ह आहे ना, या चिन्हाचा वापर करणार आहोत आपण. असा अशा प्रकारे हे चिन्ह लावायचं आहे. तर इथे बघा तुम्ही अठ्ठेचाळीस दिसतंय तुम्हाला आणि इथे दिसतंय अठ्ठावन्न दिसतंय तुम्हाला. मग इथे मोठं कोणतं दिसतंय तुम्हाला? अठ्ठावन्न आहे ना. मग अठ्ठावन्नला आपण असा करूया. म्हणजे ही छोटी आहे, इकडची जी बाजू आहे ना, ही बाजू जी आहे ती काय दाखवते? छोटी, आणि इकडची जी आहे ओपनची बाजू आहे, उघडीची बाजू आहे ती काय दाखवते? मोठी. मग मोठी चिन्हासमोर आपण ही इकडचं तोंड करायचं आणि लहान चिन्हासमोर आपण छोटं म्हणजेच पॉइंट दाखवायचा. ठीक आहे, तर असं प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करायची. आपण आता वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पाचवा, जोड्या लावा. दोन गुणासाठी विचारलेला आहे. तर एक बघा, एकदम सिंपल आहे इथे आणि एकदम एंटरटेनमेंट आहे इथे. तर बघू शकता तुम्ही, इथे दहा रुपयाची नोट दिसते तुम्हाला, दिसते ना दहा रुपयाची नोट. मग आता दहा रुपयाची नोट दिसते इथे तुम्हाला. मग तुम्ही काय करायचं, इथे तुम्हाला काय दिलेले आहेत, काही पैसे दिलेले आहेत. ठोकळे म्हणतो आपण त्याला. लहानपणी आपल्याला, लहान असताना आपल्याला ठोकळेच देतात, नोट तर कोण देत नाही आपल्याला. मग दहा रुपयाची नोट आहे, मग तुम्ही यापैकी किती पैसे मिळवून दहा रुपये तयार करू शकतात. मग आता तुम्हाला बघायचं आहे इथे बघा, एकदम मजेदार आहे हे. तर हा एक रुपयाचं नाणं दिसतंय तुम्हाला, एक रुपयाचं, आणि हे एक रुपयाचं, हे मिळवल्यावर किती होतात, दोन तयार होतात. बघा आता आपण याची वज बेरीज करणार आहोत. हे पाच रुपयाचं नाणं दिसतंय तुम्हाला, बघितलं, पाच रुपयाचं नाणं दिसतंय. हे बघा पाच रुपयाचं नाणं दिसतंय, हे पण पाच रुपयाचं नाणं दिसतंय, हे पण पाच रुपयाचं नाणं दिसतंय आणि हे पण पाच रुपयाचं नाणं दिसतंय. मग आपण यांची बेरीज केली, तीन पा चारही संख्यांची बेरीज केली आपण, तर बघा काय येतं उत्तर, <clears throat> काय येईल बरं उत्तर याचं आता, पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच काय येईल, वीस. मग इथे येईल उत्तर वीस. त्यानंतर जाऊया आपण आपल्या पुढच्या पुढचं जे आहे त्या चित्राकडे. इथे दिसतंय तुम्हाला पाच, इथे दिसतंय तुम्हाला दोन आणि इथे दिसतंय तुम्हाला दोन आणि इथे एक रुपया दिसतोय. मग आता बघा यांची बेरीज केल्यावर आपल्याला काय भेटेल, काय भेटेल तुम्हाला यांची बेरीज केल्यावर, पाच अधिक दोन किती होतात, पाच अधिक दोन किती होतात, सात. सात अधिक दोन पुन्हा किती होतात, आ नऊ, आणि नऊ अधिक एक किती होतो, दहा. म्हणजेच आपल्याला पहिली जी नोट विचारलेली होती बघा, पहिली जी नोट विचारलेली होती ही दहा, मग ह्याचं उत्तर काय असणार आहे हे बघा. त्यानंतर आता आपण वळूया, हे जे आहे इथे दिसतंय तुम्हाला दोन रुपयाचं नाणं दिसतंय, इथे बघा दोन रुपये आता उत्तर आलेलं आहे आपलं, दिसतंय ना तुम्हाला उत्तर. मग आपण काय करणार, याची जोडी इथे लावणार. त्यानंतर इथे पाच रुपयाचं दिसतं आहे, तर बघा आपल्याला अजून ह्या खाल शेवटच्या चित्राची बेरीज करायची बाकी आहे. हे दोन अधिक हे दोन अधिक हा एक, तर किती होतात बरं? पाच होतात ना. मग इथे काय येईल? पाच. मग हे कसलं उत्तर झालं? आपल्या दोन नंबरच्या नोटेचं उत्तर झालं. म्हणजेच कोणती? ही नोट. इथे पाच भेटले आपल्याला आणि हे वीस, मग हे वीस इथे. अशा प्रकारे आपण छानपैकी जोड्या जुळवायच्या आहेत इथे. तर तुम्हाला हा प्रश्नाचं प्रश्न समजला असेल असं गृहीत धरून आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला प्रश्न पुढचा आहे सहावा प्रश्न, बेरीज करा. आता इथे बघा आपल्याला बेरीज करायची आहे, तर आपण बेरीज करूया. इथे एकदम सोपं आहे, इथे गणित हा विषय खूप सोपा आहे. बघा बेरीज करताना नेहमी आपण इकडच्या बाजूने म्हणजेच उजव्या बाजूने सुरुवात करायची. तर इथे काय दिसतं तुम्हाला? चार दिसताय. इथे काय दिसतंय? नऊ दिसताय. मग चार अधिक नऊ किती होतात? मग आपण बोटावर मोजलं तरी चालेल. मग नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, मग तेरा येतात. मग जी जी दो दोन नंबरची संख्या जी असते ती आपण इथे लिहायची आणि एक जो असतो वरचा जो असतो पुढचं जी एक नंबरची जी संख्या असते ती आपण काय द्यायची? हातचं द्यायची असते. म्हणजेच काय असे इथे एक. समजलं इथपर्यंत? हातचा द्यायची असते म्हणजे ही यांना देऊन टाकायची असते आपल्याला. मग हे इथे काय दिसतं तुम्हाला? सहा दिसताय आणि इथे दोन दिसताय. मग सहा अधिक दोन किती होतात? सहा अधिक दोन किती होतात? आठ. मग आठ आणि हा एक यांचा एक हातचा आलेला आहे हा एक, मग हा आठ आणि एक किती होतात? नऊ. मग अशा प्रकारे आपण उत्तर लिहायचं त्र्याण्णव. समजलं? त्यानंतर आपण पुढचा प्रश्न सॉल्व्ह करूया. हा काय दिसतोय? आठ, हा दिसतोय सहा. आठ आणि सहा किती होतात? मग बोटाने मोजलं तरी चालेल तुम्ही. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि हा एक चौदा, मग चौदा येतो. मग हा काय देणार आपण इथे? चार आणि एक हातचा यांना देऊन टाकायचा एक. मग काय इथे काय आहे? पाच आणि इथे काय आहे? तीन. मग पाच आणि तीन आठ होतात आणि आठ आणि एक नऊ. हे झालं उत्तर आपलं चौऱ्याण्णव. पहिल्याचं उत्तर आहे त्र्याण्णव आणि दुसऱ्याचं आहे चौऱ्याण्णव. तर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आता आपला पुढचा प्रश्न आहे सहावा, वजाबाकी करा. आता इथे आपल्याला काय करायचे आहे? वजाबाकी करायची आहे. हा शेवटचा प्रश्न आहे आपला. तर बघा इथे काय दिसतंय तुम्हाला? वजाबाकी करताना कोणतंही वजाबाकी, गुणाकार आणि बेरीज करताना आपण उजव्या बाजूने सुरुवात करायची. मग बघा इथे काय दिसतंय? पाच आणि इथे काय दिसतंय? पाच. मग हे पाच आणि हे पाच यांच्यामधून गेले, किती उरले? शून्य. मग इथे काय लिहिणार आपण? शून्य. आणि इथे इथे काय दिसतंय? सहा आणि इथे दिसतंय दोन. मग सहा मधून दोन गेले, किती उरले? चार. म्हणजे इथे काय येणार? चार. बघा किती सिंपल आहे, किती सोपं आहे गणित. चाळीस उरले. तर या आपण दुसऱ्या आता उदाहरणाची करूया.
हे आहे तीन आणि हे आहे आठ. आता बघा हे थोडंसं अवघड आहे, हे थोडंसं वेगळं आहे, अवघड नाही वेगळं आहे, तुमच्यासाठी थोडंसं वेगळं आहे. तर बघा हे तीन दिसतंय आणि हे आठ दिसतंय. मग आता तीनातून आठ तर जाऊ शकत नाही, कारण तीन ही छोटी संख्या आहे आणि आठ ही मोठी संख्या आहे. मग आपण काय घेणार, हा जो पाच आहे ना याच्याकडून काय घेणार आहोत आपण, एक हातचा घेणार आहोत याच्याकडून. जसं आपण यांना आपण वरती बघितलं किंवा वरती जे समजा वरती जे उदाहरण बघितले आपण, बघा इथे आपण काय केलं होतं, आठ आणि सहा किती होतात, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. मग इथे चार घेतले आणि इथे एक हातचा दिला होता यांना एक. तसंच आपल्याला इथेही करायचं आहे. बघा
करायचे नाही तुम्हाला ॲज अ सिग्निफिकंट फिगर म्हणून
तसंच आपल्याला इथेही करायचं आहे. आपल्याला आता यांच्याकडून हातचा घ्यायचा आहे. हे दोघंही दोन्ही बाजू ह्या एकमेकांना मदत करत असतात. मग आपण यांच्याकडून एक हातचा घेणार, म्हणजे एक रूप एक घेतला आपण इथे एक घेतला, समजलं इथपर्यंत का? इथे किती राहिले मग, इथे किती राहिले, चार राहिले. बघा थोडंसं वेगळं आहे हे, इथे चार राहिले, इथून एक घेतला म्हणजेच आपण काय केलं,
फोर. तो काय सांगतो, एक नंबर तुम्हाला दिला असेल,
एक मिनिट हा, बघा आता हे बघा इथे मी एक लिहिते, इथून एक घेतला ना हातचा, मग इथे एक लिहिला आणि इथे किती राहिले, चार राहिले.
झिरो प्युअर नंबर आहे.
तर बघा आता तेरातून आठ जाऊ शकतात, मग तेरातून आठ गेल्यावर किती उरले बघा बरं, तेरातून आठ गेल्यावर पुढचे तीन आणि मागचे पाच, म्हणजे किती उरले, पाच.
पुढे ॲक्युरसी आणि एरर मेजरमेंट वरती
मग इथे उत्तर आलं पाच.
measured value is called as.
बघा किती सोपं आहे. मग इथे चार उरले, आपण यांच्याकडून एक एक घेतला होता हातचा, मग इथे चारातून दोन गेले, किती उरले, दोन. अशा प्रकारे उत्तर आलं पंचवीस. पहिल्याचं उत्तर आलं चाळीस आणि दुसऱ्याचं उत्तर आलं पंचवीस. गणित खूप सोपं आहे. तर बघा अशा प्रकारे आपला शेवटचा प्रश्न होता हा आणि हा संपला आहे, प्रश्न क्रमांक सहावा. तर अशा प्रकारे आपण गणिताच्या दोन चाचण्या घेतल्या आहेत इयत्ता तिसरीच्या. तर चाचणी तीन ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आपण, आणि तुम्ही, अ, तोपर्यंत तुम्ही, अ, बाकीच्या व्हिडिओ आमच्या Maharashtra Media चॅनलवरच्या बाकीच्या व्हिडिओ बघत चला, आणि क्र-, चाचणी क्रमांक तीन ही लवकरच तुमच्यापर्यंत येईलच, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
ज्यावेळेस तुम्ही तो जोडणार.